नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे वाजलेत बघा 7:30 आणि व्लॉगची सुरुवात आज जरा लवकर केलेली आहे, कारण की मी झाली आता पटकन रेडी. कारण आमच्याकडे जे आहे तर यांचे जे मित्र आहेत तर ते राहतात गुजरातला, तर त्यांची फॅमिली जी आहे तर ती येणार आहे. फॅमिली म्हणजे आमच्यासारखीच छोटीशी फॅमिली आहे, एक मुलगा मुलगी आणि दोघंजणं. तर ते येणार आहे. तर त्यांची मला वाटतं ट्रॅव्हल जे आहे तर 9 किंवा 10 वाजता इथे सिटीमध्ये येईल संभाजीनगरला. तर ते इथं आल्यानंतर जे आहे तर ते इकडे येणार आहे. तर मग आजचा ब्लॉग हा खूप छान आणि स्पेशल असणार आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. तर आता पटपट घरातले कामं आवरून घेते आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करते.
तर 9:30 वाजलेत बघा आणि घरातले सगळे कामं, देवपूजा वगैरे सगळं काही व्यवस्थित मस्तपैकी आवरले आणि त्यांना यायला अजून अर्धा तास आहे, तर त्यामुळे म्हटलं की आज अगोदर नाश्ता वगैरे करायचा आहे. तर पोहेची जी तयारी वगैरे आहे तर ती करून ठेवते, कारण तिचं पण लहान बाळ आहे, त्याच्यामुळं मग कसं आहे ना की रडायला लागलं वगैरे काही गडबड झाली की मग परत प्रॉब्लेम येतो आणि वेळ पण लागतो आणि विदित पण मध्येच रडायला लागला कधी तर खूप बरं.
तर सगळ्यात अगोदर आहे ना तर पोह्याची तयारी वगैरे जी आहे तर ती करून ठेवलेली होती, म्हणजे आपल्याला थोडंसं गप्पा मारण्यासाठी देखील कोणी आल्यावर वेळ मिळतो. तर इकडे बोलता बोलता जे आहे तर आहे ना मी पोहे जे आहे तर ती करून घेत होती. तर सगळी तयारी केल्यामुळे ना तर पटकन 10 मिनटातच पोहे जे आहेत तर ते रेडी झाले होते. तर सगळ्यात अगोदर मस्तपैकी शेंगदाणे वगैरे जे आहे तर ते तळून घेतले आणि त्यानंतर कांदा आणि हिरवी मिरची जे टाकून आहे ना तर हे मस्तपैकी त्याला फोडणी देऊन घेणार आहे. शेंगदाणे कधी पण आहे ना तेलात अगोदर परतून घेतले ना की मग असे क्रिस्पी होतात, तर ते ना पोह्यामध्ये ना खूप छान लागतात खाण्यासाठी. तर पटपट जे आहे तर मी आता पोहे वगैरे आहे ते करून घेते आहे. आणि पोहे करतानाच जे आहे तर ती किचनमध्ये बसलेली होती, तर तिच्यासोबतच गप्पा वगैरे आहे तर ती मारत होती. कारण की जवळजवळ आहे ना तर 3 वर्षानंतर, म्हणजे आता चौथं वर्ष आहे, 3 वर्षानंतर जे आहे तर आम्ही भेटलो आहे, त्याच्या आधी भेटलोच नाही. आणि विदित झाला तरी तिचं म्हणजे बघायला येणं झालं नव्हतं. तिचे जे मिस्टर होते तर ते फक्त आले होते बघण्यासाठी विदितला. तर त्यांनी खूप छानसं असं गिफ्ट आहे ना विदितसाठी आणलेलं होतं, मस्तपैकी जॅकेट होतं, स्वेटर खूप छान होतं, 3 पीसवालं स्वेटर होतं. आणि तिला पण त्याच्यानंतर मी जेव्हा प्रेग्नेंट होते तर मग विदित झाल्यानंतर ती देखील प्रेग्नेंट होती. तर तिची मुलगी आता 8 महिन्याची झाली आहे. तर पहिला मुलगा आहे तिला आणि नंतर दुसरी मुलगी. तर तिची पण फॅमिली जी आहे तर ती मस्तपैकी कंप्लीट झाली. आणि तसं जर म्हणाल तर माझी खूप छान आणि जवळची मैत्रीण आहे ती, तिच्याजवळ प्रत्येक गोष्टी आहे ना तर मी माझ्या शेअर करत असते. तर आम्हाला त्या दिवशी असं झालं ना की मी गप्पांमध्ये आम्ही दोघीजणी कामावरल्यानंतर इतकं गुंग झालो होतो ना की शूट वगैरे करायचं आहे ना तर ते डोक्यातून चालल्याच गेलं होतं. कारण की कोणी आलं ना की एक तर ती जास्त दिवसासाठी आली नव्हती, एक दिवसासाठी आली होती फक्त. सकाळी त्यांना जे आहे तर दुसरीकडे लग्नाला जे आहे तर ते जायचं होतं. सकाळीच त्यांना म्हणजे 6:30-7लाच निघायचं होतं. तर बीडकडे लग्न होतं.
तर तिच्या काकाच्या मुलाचं, तर त्यांना तिकडे जायचं होतं म्हणून ती आली होती. तसं तर तिचं येणं झालं नसतं, पण मग तिला वाटलं की आपल्याला असंही जायचंच आहे, त्यामुळे तिचं येणं झालं. ती आम्हाला बऱ्याच दिवसाची आम्हाला ती बोलवती येते, पण गुजरातमध्ये बडोदमध्ये राहतात. तर त्यांनी बऱ्याच दिवसाचं बोलवलं होतं, तर ते काही मुहूर्तच लागत नव्हता. तर चला असंच बोलता बोलता पोहे पण रेडी झालेत. पोहे वगैरे रेडी झाले. त्यानंतर त्यांनी आंघोळी वगैरे केल्या, सगळं नाश्ता वगैरे झाल्यानंतर जे आहे ना तर म्हटलं चला आज मस्तपैकी ना तर पनीरची भाजी बनवूया. आणि मी तुम्हाला अगोदरच्या व्लॉगमध्ये ऑल पर्पज ग्रेव्ही जी दाखवली आहे तर ती वापरून झटपट अशी 10 मिनटामध्ये कशा पद्धतीने भाजी रेडी होते ना तर तेच तुमच्यासोबत शेअर करते मी. तुम्ही नक्की करून बघा, ती ग्रेव्ही खूप छान त्याची टेस्ट लागते आणि कुठल्याही भाजीसाठी यूजफुल, म्हणजे कुठलीही भाजी करायची असेल तुम्हाला तर ती तुम्ही फक्त 2 चमचे वापरून जे आहे तर भाजी तयार करू शकता झटपट. तर पनीर मस्तपैकी क्यूबमध्ये कट करून घेतले होते आणि थोडंसं बटर टाकलेलं होतं कढईमध्ये. तर त्याच्यामध्ये जे आहे ना तर थोडेसे जे आहे तर फ्राय करून घेतले पनीर, जेणेकरून त्याची टेस्ट आहे ना खूप छान लागते. आपल्याला काही पूर्ण असा कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा नाही आहे त्याचा, जशी आहे त्याच पद्धतीची कन्सिस्टन्सी त्याची ठेवायची आहे. तर त्यामध्ये जे आहे तर बटर तेवढंच होतं, तर त्याच्यामध्ये लगेच बघू शकता तुम्ही मी जी ग्रेव्ही केली तर ती टाकून ठेवली, त्याचा कलर पण किती सुंदर आहे. तर त्याला जे आहे तर मी आता मस्तपैकी ना तर फ्राय करून घेणार आहे. तर आम्ही तिघं जणांसाठी भाजी बनवत होतो, तर मी तेवढ्या यांनी जे आहे तर छोट्या चमच्याने 3 चमचे घेतलेली आहे ग्रेव्ही. तुम्ही क्वांटिटी तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता की तुम्हाला किती जणांसाठी बनवायची आहे. तर या ग्रेव्हीमध्ये आपण सगळं काही टाकलेलं असतं ना, तर त्याच्यामुळे मसाले वगैरे ॲडिशनल आपल्याला ॲड करायची काहीच गरज नसते. मी फक्त त्याला जे आहे तर बटरमध्ये जे आहे तर मस्तपैकी मसाला फ्राय करून घेतला आहे. त्याच्यामध्ये जे आहे तर आपल्याला कन्सिस्टन्सीसाठी पाणी टाकायचं आहे, तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही ठेवायचे. आणि त्यानंतर मस्तपैकी दुधावरची घरची साय होती मस्तपैकी मलाई, तर तीच टाकून घेतलेली आहे. मी कुठल्याच भाजीला आहे ना बाहेरची मलाईचा वापर करत नाही, घरी जी दुधावरची आपली मलाई असते तर त्याचाच वापर करते. तर भाजीचा कलर देखील बघू शकता आणि आंबटपणा आहे ना तर बॅलन्स करण्यासाठी त्याच्यामध्ये जे आहे तर साखर टाकून घेतलेली आहे, जेणेकरून मग मुलांना देखील त्याची टेस्ट छान लागेल आणि पनीर बटर मसाल्यासारखी मस्तपैकी रेडी होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जे आहे तर हे स्किप करू शकता साय टाकलेली, मग जेणेकरून पनीर मसाला तयार होईल. पण मला थोडीशी स्वीट बनवायची होती, त्यासाठी मी त्याच्यामध्ये ना तर साखर आणि थोडीशी मलाई ॲड केली. त्यानंतर जे आहे तर मी ते किसून टाकलेलं आहे पनीर. अशा पद्धतीने कुठल्याही पनीरच्या भाजीमध्ये तुम्ही पनीर जर किसून घातलं ना, टेस्ट इतकी जबरदस्त लागते ना की तुम्ही विचारू नका. बाहेरच्या याची जी टेस्ट असते ना, बाहेरच्या याच्यामध्ये तरी हॉटेलच्या भाजीमध्ये ना आपण जे आहे तर टेस्टिंग पावडर वगैरे आपल्याला टेस्ट लागते, त्याची टेस्टिंग पावडर टाकलेलं असतं. पण घरच्या भाज्यांमध्ये ना तर तुम्ही टेस्टिंग पावडर न टाकता देखील अशा पद्धतीने केली तर खूप छान लागते. तर आता सगळ्यात शेवटी इथे मस्तपैकी कसूरी मेथी घालून घेतली आणि मस्त अशी भाजी रेडी झाली आहे.
काय झालं? हां, काय झालं? हां विधी, झोप झाली का? झोप झाली का विदू? विदू. तर आत्ताच जे आहे तर जेवण वगैरे झाले आणि आम्ही सगळे मस्तपैकी निवांत बसलोय आता. वीर पण तिकडे बसलेला आहे आणि त्याच्यानंतर बाळ जे आहे तर ते झोपलेलं आहे आणि हा पण झोपलेला होता, पण हा उठून आलाय आत्ताच. तर आता गप्पा वगैरे बऱ्याच दिवसांनी भेटलो तर आमच्या गप्पा वगैरे चालू आहे. आणि विराज पण आलाय. विराज पण आला स्कूलवरून. आता विराजला तर सकाळी जायचं नव्हतं स्कूलला, पण मग तो गेला, कारण की त्याला म्हटलं स्कूलमध्ये मंडेपासून एक्झाम आहे, तर त्याच्यामुळे त्याला पाठवलं मी. तर आता थोडा वेळ मस्तपैकी गप्पा वगैरे मारतो आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा व्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करते.
त्यानंतर झाली संध्याकाळची वेळ, सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा वगैरे केला होता. आणि किचनमध्ये जे आहे तर तुम्ही तिचं बाळ जे आहे तर ते बघू शकता, ती खेळत होती पलीकडे. ती ना तर अनोळखी ठिकाणी ना जरा रडत होती, त्याच्यामुळे ना तर ती मला हात वगैरे पण लावू देत नव्हती. आता मुलांचं कसं असतं, मी तिला पहिल्यांदा बघितलं होतं तिने मला, तर त्यामुळे ती यायला नाही म्हणत होती. आणि इकडे जे आहे तर मुलांसाठी मस्तपैकी दूध चहा केला आणि त्यानंतर ब्रेड वगैरे जे आहे तर त्यांना नाश्त्यासाठी दिले संध्याकाळी, कारण की त्यांनी जेवण पण केलेलं नव्हतं. त्याचं फक्त म्हणे माऊ मी सकाळी पोहे खाल्लेत तर मला जेवण वगैरे काही करायचं नाही आहे. पण आता तुम्ही बघू शकता मुलांचं मस्तपैकी ना एकत्र बसून आहे ना खूप छान वाटत होतं. असं जर का आपल्यासोबत एखादी फॅमिली आपली फ्रेंड असली ना की म्हणजे ना तर आयुष्यामध्ये ना तर अजून काय पाहिजे असतं आपल्याला, खूप छान असं वाटतं. आणि घरामध्ये कोणी आलेलं असलं ना की वातावरण पण खूप वेगळं होतं. तर विधीत पण बघू शकता तुम्ही, इतकं मस्तपैकी एन्जॉय करत होतो ना, त्याला तर इतकं छान वाटलं. त्यांनी मला 2 दिवस आहे ना म्हणजे एक दिवस बिलकुल असं परेशान नाही केलं, मस्तपैकी खेळला, एन्जॉय केलं, रडणं वगैरे काहीच नव्हतं. तर असंच आम्ही दोघींनी मस्तपैकी गप्पा मारत मारत जे आहे तर चहा वगैरे एन्जॉय केला.
तर <clears throat> संध्याकाळची वेळ झाली बघा आणि चहा पाणी वगैरे जे आहे तर आमचं सगळं काही झालं आहे आणि विदित पण इकडे झोपला आहे. तर अगोदर होतं की घरातच जेवणाचं वगैरे जे आहे तर संध्याकाळचं करायचं, पण आता ठरलं आहे की आम्ही सगळेजण जे आहे तर बाहेर जेवणासाठी जाणार आहे, कारण मुलांचं पण बरेच दिवस झाले त्यांचं पण चालू होतं की बाहेर जायचं म्हणून. तर म्हटलं चला बऱ्याच वर्षांनी भेटतो आहे आम्ही, दिवसांनी नाही म्हणता येणार, बऱ्याच वर्षांनी मिळालो आहे, तर सगळे मिळून मस्तपैकी जे आहे तर डिनरसाठी बाहेर जाणार आहे. तर आता मुलं एकदा झोप वगैरे झाली की मग थोडंसं उशिरा जे आहे तर जाऊ, कारण आताशी जे आहे तर 6:30 7च वाजले. तर त्यानंतर जे आहे तर मग जाऊ, त्यानंतर पुढचा जो ब्लॉग आहे ना तर तो तिकडे गेल्यावर कंटिन्यू करू.
दिसते का?
बांधायला ठेवा. हे बघ, हे बघ, हे बघ. माऊ, माऊ, ए माऊ, <laughs> बघती का? बरे, मी किती वर्षानंतर बसले अशी. <laughs> तसं का तुला ते पण माहिती असेल, रस्त्याने जाताना नाही का आपल्या
हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर दुसरा दिवस सुरू झाला आहे बघा. आणि काय झालं ना, काल गेलो बाहेर जेवणासाठी. तर तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलंच होतं की यांचे फ्रेंड वगैरे जे आहेत तर ते आलेत. पण मुलांनी इतकं परेशान केलं माहिती का की तिथंसुद्धा आम्हाला एवढं व्लॉग शूट नाही करता आलं. एक एक जण जेवलो आम्ही, अगोदर एक जण, नंतर एक जण. तर नुसतं गडबडीमध्ये जेवण केलं आणि व्यवस्थित जेवण पण नाही झालं. इतकं काल इतकं सगळ्यांचे डोकं वगैरे दुखले ना, बघायचं काम नव्हतं. कारण या दोघांनी, तिची पण मुलगी लहान आहे 8 महिन्याची, आणि हा पण विदित पण, दोघांनी खूप परेशान केलं आम्हाला. त्याच्यामुळे नाही जास्त काही व्लॉग जो आहे तो मला शूट नाही करता आला. आणि आत्ता पण जे गडबडीत आहे तर लगेच निघून गेले. तर सकाळचे 7 वाजले, त्यांना जायचे ऑलरेडी एका लग्नाला, तर त्यासाठी ते आले होते इकडे. तर इथून जे आहे तर ते डिरेक्टली आता लग्नालाच गेलेत. आणि लग्न लागलं की तिकडून तिकडेच ते जाणार आहे. तर आता देखील मला व्लॉग शूट नाही करता आला, कारण सकाळपासून त्यांचा चहा पाणी वगैरे केला, आंघोळी वगैरे झाल्या सगळं काही. तर त्यांची गाडी येऊन थांबलेली होती, त्यामुळे ते फास्टमध्ये निघून गेले. तर जरा परत एकदा आता नंतर भेट होईलच. आता बघू, आता एकदा एक वेळेस आम्हाला आता जायचं आहे त्यांच्याकडे.